कसं भात भाकरी पण आपल्याला भाकरी बिकरी पण नको वाटते एक एकदा खायला, मग असे हे रस पोहे, गुळ पोहे असं करून खायचं कधीतरी.
हां. होय.
बघा किती मस्त अगदी झालाय, रसच दाटसर आहे ना, त्याच्यामुळे पोहे पण चांगले मुरलेत बघा रसात कसे दिसतात बघा.
मस्त.
हां, आणि केळीच्या पानात घेऊन तर अति सुंदर
जेव्हा तुम्ही बनवून खाल ना, खरंच तुम्हाला हे पोहे नक्की आवडतील हां.
आवडतील. होय.
म्हणजे खूप छान लागतात, चविष्ट लागतात खायला.
नमस्कार, आज मी तुम्हाला कोकणातील पारंपरिक पद्धतीने गोड रसातील पोहे करून दाखवणार आहे. आणि कसं कांदा पोहे रोज रोज पण शिरा पोहे खाऊन कंटाळा येतो ना, मग वेगळ्या पद्धतीने आज मी तुम्हाला रसातील पोहे करून दाखवते. मस्त अगदी चविष्ट लागतात. हा, पोटभरीचा नाश्ता.
आणि पोटभरीचा नाश्ता.
गोड रसातले पोहे बनवण्यासाठी साहित्य बघा. इथे मी पोहे घेतलेत आहेत, ओलं खोबरं घेतलं आहे किसून, गूळ आणि वेलची बघा, एवढंच साहित्य आहे. एवढ्या साहित्यातच तुम्हाला रसवाले पोहे करून दाखवते गोड. इथे मी हे पोहे घेतले आहेत. आपण जे कांदा पोहे करायला पोहे घेतो ना, तेच पोहे मी इथे घेतलेले आहेत हे बघा. आणि चालणीन चालून घ्यायचे आणि स्वच्छ कपड्यान असे कॉटनच्या पुसून घ्यायचे.
म्हणजे त्यावरती पावडर वगैरे जरा असते ना, ती निघून जाईल.
हां, मग निघून जाईल. आता आपण नारळाचा रस तयार करून घेऊया. नारळाचा रस कसा पाहिजे, पातळ नाही पाहिजे, घट्ट पाहिजे. घट्ट रस काढलात ना तर तुम्ही खायला तो पोह्याबरोबर किंवा नीरडोशाबरोबर चांगला लागतो. काय हवे असं रस कसं आपल्याला घट्टसर काढायचा आहे, त्यासाठी आपल्याला हे बघा मी ओलं खोबरं घेतलं आहे आणि त्याच्यात आपल्याला ना कोमट पाणी घ्यायचं आहे.
हां.
असं कोमट म्हणजे जरा गरम पाणी असं घ्यायचं आहे, म्हणजे रस चांगला निघतो खोबऱ्याचा. मग मिक्सरच्या भांड्यात आहे ना ओलं खोबरं घेते, हे बघा, आणि चांगला असा मिक्सरला हा फिरवून घ्यायचा. इथे मी हे बारीक मिक्सरला खोबरं लावून घेतलं आहे, हे बघा असा मी हा रस काढून घेतलाय. गाळणी घ्यायची आणि गाळणीन हे गाळायचा आहे रस हा बघा, आणि चमच्यानं असा दाबायचा. याचा रस काढून झाला की परत आपल्याला हे खोबरं ना मिक्सरच्या भांड्यात परत घ्यायचं आहे आणि परत पाणी टाकून आपल्याला मिक्सरला परत फिरवून घ्यायचं आहे. एकदाच कसं येत नाही ना बाबे.
हां. फक्त ही प्रोसेस आपल्याला दोनदाच करायची आहे, जास्त नाही करायची आहे.
हां हां,
जास्त वेळ पाणी टाकून जर पूर्ण चोथा येईपर्यंत खोबरं जर हे करत राहिलात ना, तर रस पूर्ण पातळ होईल.
पातळ होईल, आपल्याला पातळ नको आहे, जरा घट्टसरच रस काढायचा. आता उरलेल्या खोबऱ्याचा पण असाच रस काढून घेते.
रस बघा मस्त झालाय, अगदी दाटसर.
असा एवढा घट्टच ठेवायचा नाही.
होय, तरच रसाला एवढी चव लागणार ना, गूळ वगैरे घालून मस्त असा घट्टसर ठेवायचा. आणि आता आपल्याला ह्याच्यात हे गूळ टाकायचं आहे. गूळ आपल्याला कसं किसून घ्यायचं आहे. किसून टाकलात ना की लगेच विरघळतं, मग जास्त वेळ लागत नाही. जर गोळे असेच टाकलात ना तर विरघळायला पण उशीर लागतो मग.
हां
असं गूळ आपल्या आवडीनुसार आपल्याला किती गोड पाहिजे आहे ना तसं आपल्याला गूळ टाकायचं. काय हवे?
हां, पण सुरुवातीला एकदम जास्त नका टाकू, भरपूरच गोड होईल.
हां, असं. आणि गूळ आहे ना असं पांढरं नाही घ्यायचं, जरा कालपट असं गूळ असतं ना ते घ्यायचं की रसाला मग अगदी कलर पण चांगला येतो, मग चव पण भारी लागते. गूळ विरघळला आहे बघा. आता आपल्याला ह्याच्यात वेलची पावडर टाकायची आहे. थोडीफार वेलची पावडर टाकायचीच हा, सुगंध पण भारी आणि चव पण चांगली. काय हवे
हां
बघा कसा मस्त झाला आहे रस. नारळाचा रस तयार आहे बघा, किती सुंदर रंग आलेला आहे गुळामुळे. काय हवे?
हां, आणि घट्टपणा पण आलाय.
हा, आणि घट्टपणा पण बघा. आणि इथे मी हे पोहे चाळणीन चालून पुसून घेतले आहेत कपड्यान, हे बघा. आणि आता आपल्याला ह्याच्यात हा रस ओतायचा आहे. रस पण आपल्याला कसा घट्टसरच पाहिजे पोह्याला, तरच पोहे चांगले लागणार. काय हवे?
हां, चव लागेल चांगली.
हा, आणि हा आता रस आपण या पोह्यात ओतायचा आहे. हे बघा असे पोहे भिजतील ना एवढा आपल्याला रस ओतायचा आहे. आणि 5 मिनिटं हे पोहे असं झाकण ठेवायचं आणि भिजत ठेवायचे बघा. आणि पोह्याच्या वरती असा रस जरा ओतायचा आणि हे पोहे 5 मिनिटं आपल्याला असे मुरत ठेवायचे चांगले, म्हणजे चांगले भिजतात पण आणि सगळी गुळाची वेलचीची चव सगळी त्या पोह्यात उतरते. काय वे?
हां, मस्त लागतात मग चवीला आणि खोबऱ्याची पण.
हां, खोबऱ्याची पण मस्त चव लागते. छोटासाच व्हिडिओ आहे पण तुम्ही हे पोहे नक्की करून बघा. असे गुळ पोहे अगदी चविष्ट लागतात.
म्हणजे सकाळच्या घाईत ना पटकन तयार होतात.
हां, होतात.
कुठचीही फोडणी नाही, कांदा नाही चिरायचा, काही नाही, पण इतके चविष्ट लागतात ना हे पोहे, तुम्ही नक्की बनवून बघा नाही.
हां, आणि एक एकदा कसं भात भाकरी पण आपल्याला भाकरी बिकरी पण नको वाटते एक एकदा खायला, मग असे हे रस पोहे गुळ पोहे असं करून खायचं कधीतरी.
हां, होय. आईन तुम्हाला गुळ पोहे पण बनवून दाखवलं नाही बघा ते.
हां, बऱ्याच जणांना ते गुळ पोहे आवडले तर.
हां, त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
हां, तसे आज हे रसातले पोहे करून दाखवलेले आहेत बघा, नक्की करून बघा. इथे 5 मिनिटं झालीत आहेत बघा, पोहे पण चांगले फुगलेत आहेत रसातील पोहे बघा. असे चांगले मिक्स करायचे, जरा ओलसरच असे खायचे, नाहीतर मग सुकतात मग चांगले नाही बघा.
हां, आणि सुके खायला चांगले वाटत नाहीत तेवढे.
हां, असं बघा किती मस्त अगदी झालंय. रसच दाटसर आहे ना, त्याच्यामुळे पोहे पण चांगले मुरलेत बघा रसात, कसे दिसतात बघा.
मस्त.
हां, आणि केळीच्या पानात घेऊन तर अति सुंदर.
रसातले गोड पोहे या खायला. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.